संकलित मूल्यमापन एक, इयत्ता आठवी, विषय मराठी. प्रश्न क्रमांक एक तोंडी चाचणीवर आधारित आहे. तो लेखी लेखी लिहायचा नाही आहे तुम्हाला. या प्रश्नांचा खूप सराव करा, हाच पेपर तुम्हाला येणार आहे. खालील दिलेला उतारा वाचा, त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. उतारा नीट वाचा आणि त्या प्रश्नांची उत्तरे इथे लिहा. खूप सोपा पेपर असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन पेपरसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.